सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
कपिल पाटील फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात शालेय साहित्यासह खेळण्यांचे वाटप. शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी भाग म्हणून समजल्या जाणाऱ्या सावरकुट, दापूर, माळ येथील शालेय विद्यार्थ्यांना माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या सूचनेनुसार कपिल पाटील फाउंडेशनमार्फत स्कूल बॅग, वह्या व खेळण्यांचे साहित्याचे वाटप करण्यात आले. माजी केंद्रीय मंत्र्यांचे सहाय्यक नंदकुमार कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम सावरकुट येथे पार पडला. याप्रसंगी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी लखपती दीदी या योजनेची माहिती येथील आदिवासी महिलांना देऊन त्यांना बचत गट स्थापन करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. कामगार नोंदणीबाबत देखील माहिती देण्यात आली. याशिवाय कपिल पाटील फाउंडेशनमार्फत विद्यार्थ्यांना मोफत सायकल व शिलाई मशीन देण्याचे आश्वासन केंद्रीय मंत्र्यांनी सहाय्यक कापसे यांना दिले.
आज सावरकुट ग्रामपंचायत आसदूप येथे आम्ही माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यातर्फे गावामध्ये आलेलो आहोत. यापूर्वी पण मी या गावामध्ये एक वेळेस आलो होतो, त्यावेळेस सुद्धा गावातल्या काही शाळकरी मुलींना आम्हाला म्हणजे मागणी केली होती की आम्हाला काका आम्हाला वह्या द्या. मी त्यांचे ते वह्या माझ्या ते आठवणीत होतं अजून किंवा शाळेत त्यांना वह्या द्यायच्या. पण यावेळेस मुद्दामून वह्या वह्या तर घेऊन आलो, त्याबरोबर खेळाचं साहित्य घेऊन आलो आणि सगळ्यांना एक स्कूल बॅग स्कूल बॅग सुद्धा घेऊन आलो. मध्यंतरी आम्ही निवडणुकीच्या अगोदर मी तुम्हाला एकदा शब्द दिला होता की जेव्हा तुम्हाला कसारा इकडे जायचं असतं तर तुम्हाला एक लाकडी ओंडक्यावर सगळे मुलं जात होते शाळेमध्ये, तो सुद्धा साकाव मी त्या तातडीनं मंजूर करून तो पूर्ण झाला आहे. त्याच्यावर आता ये जा होती, ते सुद्धा कपिल पाटील साहेबांनीच ते मंजूर केला होता. त्यांच्या इथून दहा लाख लक्ष रुपये त्याला दिले होते. लोखंडी साकाव आता मंजूर झालेला म्हणजे पूर्ण झालाय तो. आणि ते एक शब्द दिला ते बी केलं होतं, ते बी पूर्ण आम्ही केलेलं आहे. आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोळे.
वह्या द्या की ह्या हा एकदम म्हणजे दुर्गम भाग.